Hello friends, P K Creation and Poonam Cakes या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सुपर सॉफ्ट व स्पंजी रसगुल्ले कसे बनवायचे हे बघणार आहोत. रसगुल्ले सगळ्यांनाच आवडतात, पण ह्याला बनवणे थोडंसं ट्रिक होतं. व्हिडिओमध्ये मी काही ट्रिक्स व टिप्स सांगितल्या आहेत, तर त्या जर फॉलो केल्या तर तुमचेही रसगुल्ले स्पंजी व सॉफ्ट असे होतील, अगदी बेकरीमध्ये भेटतात तसे होतील. इथे फक्त आपल्याला दूध आणि साखरच वापरायचे आहे, त्यापासून आपण रसगुल्ले बनवणार आहोत. तर अगदी कमी खर्चात घरगुती रसगुल्ले कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे सुरुवातीला मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता, म्हैसीचं किंवा गाईचं कुठलंही दूध वापरू शकता तुम्ही. तसं काही नाही की म्हैशीचं दूध वापरलं तर चांगलं होतं किंवा गाईचं दूध वापरलं तर चांगलं होतं. जे आपल्याला दूध आपण नेहमी वापरतो त्या दुधापासूनच मी हे रसगुल्ले बनवलेले आहेत. तर दूध आपल्याला अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, उकळी येईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. दूध व्यवस्थित गरम झालं तर पटकन फाटतं, आपण जर त्याच्यामध्ये व्हिनेगर घातला किंवा लिंबू घातला तर, नाहीतर ते व्यवस्थित फाटत नाही आणि त्याचे रसगुल्लेही चांगले होत नाहीत. त्यामुळे दूध आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. दूध व्यवस्थित उकळल्यानंतर आपण गॅस फ्लेम लो करणार आहोत. तर दूध फाटण्यासाठी मी लिंबाचा रस वापरणार आहे. ते एक मोठ्या आकारचा लिंबू घेतलेला, त्याचा रस घेतलेला आहे. तर डायरेक्ट रस घालायचा नाही, तर त्याच्यामध्ये चार चमचे पाणी ॲड करायचे. त्याच्यामध्ये मी चार चमचे पाणी ॲड केलेलं आहे. तर हे जे पाणी आहे तर डायरेक्ट आपण दुधामध्ये सगळं ओतायचं नाही, आपल्याला थोडं थोडं करून ओतायचं आहे. दूध व्यवस्थित उकळलेलं आहे तर त्याला मी आता थोडंसं हलवून घेणार आहे. हलवून घेतल्यानंतर न अगदी थोडासा मी लिंबाचा रस वापरणार आहे. आणि थोडासा लिंबाचा रस वापरूनही असं आपल्याला वाटलं की इथं दूध अजून फाटलेलं नाही आहे, तर थोडंसं परत मी लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथं दूध आपलं फाटलेलं नाही आहे, तर मी थोडंसं लिंबाचा रस परत ॲड करणार आहे. तर आता हलवून बघते, तर इथं आपलं दूध आता फाटायला लागलं आहे.
तर आपलं दूध आता फाटायला लागलं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की अजूनही आपलं दूध फाटत नाही, तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस अजून ॲड करू शकता, पण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूनच तुम्ही वापरा. तर इथं आपलं व्यवस्थित दूध फाटलेलं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, एकतर आपल्याला लिंबाचा रस वापरायचा आहे किंवा व्हिनेगर वापरायचं आहे, दोन्ही एका वेळी वापरायचं नाही आहे. जर एकदा दूध फाटलं तर जास्त वेळ आपल्याला गॅसवर ठेवायचं नाही, तर लगेच गॅस बंद करून टाकायचं आहे. आता हे दूध गाळण्यासाठी इथे एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर मी पांढऱ्या कलरचा कपडा अंथरलेला आहे. तर हा तो कपडा आहे, तर मी तो भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये, कारण जर कारण दूध ओतताना तो घसरू शकतो. आता हे जे आपलं फाटलेलं दूध आहे तर याच्यामध्ये आपण गाळून घेऊ. आता जे आपण व्हाईट कलरचं कापड घेतो तर ते जास्तही जाड घ्यायचं नाही आपल्याला, त्यातून पाणी व्यवस्थित गाळलं जाणार नाही. शक्य तेवढं सुती कापड घेत घेतलं तर तुमचं पाणी व्यवस्थित त्याच्यातून नितळून जाईल. आता अशा प्रकारे मी पाणी यातून गाळून घेतलेलं आहे. तर हे पाणी तुम्ही साईडला ठेवू शकता, तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता किंवा चपातीची कणिक मळतानाही वापरू शकता. तर परतही मी पनीर आहे ते एकदा मी धुवून घेणार आहे. त्याच्यामध्ये लिंबाचा रस वापरलेला असतो, त्यामुळे थोडंसं पनीर आंबट लागतं, त्यासाठी मी हे धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे कापड पूर्ण गुंडाळून आपल्याला अशी एक गाठ मारायची आहे, अशा प्रकारे बांधून ठेवायचं आहे हे. त्यानंतर तुम्ही याच्यावर जड काही ठेवू शकता किंवा हे टांगून ठेवू शकता, त्या जेणेकरून ह्यातलं पाणी पूर्ण नितळून जाण्यासाठी. आता एक ते दीड तास आपल्याला याला टांगून ठेवायचं आहे. जवळजवळ आपल्याला दीड तास लागलेला आहे यातून पाणी निघून जाण्यासाठी. तर आता आपण चेक करू, तर व्यवस्थित सगळं पाणी नितळून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं घट्ट असं पनीर तयार झालेलं आहे. तर जास्त वेळही टांगून ठेवायचं नाही आपल्याला किंवा जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही आहे, त्याच्यामुळे जे पनीर आहे ते घट्ट होईल आणि सॉफ्ट असे रसगुल्ले आपले तयार होणार नाहीत. तर इथं व्यवस्थित असं आपलं पाणी निघून गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते आता व्यवस्थित त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे आता व्यवस्थित मळून घ्यायचं. जोपर्यंत सॉफ्ट येत नाही किंवा एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जेवढा वेळ लागेल मळायला किंवा जेवढे जास्त मळाल तेवढे चांगले आणि सॉफ्ट स्पंजी असे आपले रसगुल्ले तयार होणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जास्त थोडीशी मेहनत करावी लागणार आहे आणि शक्य तेवढं तुम्ही परातीमध्ये घ्या किंवा मोठ्या भांड्यामध्येच घेऊन हे मळा, व्यवस्थित मळा. सुरुवातीला मळताना थोडं खाली चिकटेल, पण जसं जसं मळाल तसं तसे एकजीव होईल ते आणि परत चिकटणार नाही आहे, त्याचा एकदम असा व्यवस्थित छान असा गोळा तयार होईल.
पण तुम्ही असं वाटत असेल की याच्यामध्ये इथं थोडंसं पातळ झालेलं असं आहे असं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कॉर्न पीठ कॉर्नफ्लॉवर घालू शकता. पण मी तर कुठलंही पीठ वापरलं नाही किंवा मैदा वापरला नाही, तर ओरिजिनल आपले रसगुल्ले आहेत. म्हणजे तुम्ही मैदा किंवा काही वापरला तर त्याची म्हणावी तशी चव चांगली लागत नाही. तर इथे एकजीव झालेला आहे. तर मी छोटे छोटे असे आता गोळे तयार करून घेत आहे त्याचे. तर अशा प्रकारे मी छोट्या साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता तयार झालेले सगळे रसगुल्ले बॉईल करण्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन ग्लास मी पाणी ओतणार आहे आणि याच्यामध्ये आपण एक कप किंवा एक वाटी साखर घालणार आहोत. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. आता हे साखर पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायचे आणि पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचे. आता जोपर्यंत अशा प्रकारे मोठमोठे बबल्स येत नाहीत तोपर्यंत आपल्याला पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता इथे आपले रसगुल्ले सगळे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मी रसगुल्ले तयार केले आहेत आणि पाणीही चांगलं उकळलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून रसगुल्ला टाकायचे आहे. गॅस कमी करायचं नाही आहे, मोठाच ठेवायचा आहे आणि पटकन सगळे रसगुल्ले टाकायचे नाहीत, वन बाय वन टाकायचे आहे. जर सगळे रसगुल्ले तुम्ही एकदम टाकलात तर ते फुटण्याची शक्यता असते, कारण पाण्याचे जे तापमान असतं ते थोडंसं कमी होतं. तर थोडंसं अंतर ठेवून आपल्याला एक एक करून रसगुल्ला टाकायचे. तर अशा प्रकारे मी थोडंसं अंतर ठेवून रसगुल्ले टाकलेले आहेत. आता सगळे आपले अशा थोड्या अंतरावर रसगुल्ले टाकून झाल्यानंतर अधूनमधून हलवायचं आहे, कारण ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित बॉईल होण्यासाठी. आणि अगदी हलक्याशा हाताने आपल्याला टच करायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही, त्यामुळे कसं क्रॅक होतील रसगुल्ले. जसं पाण्यामध्ये बॉईल होतील तसं त्याचा आकार वाढत चाललेला आहे. झाकण ठेवून याला आपण वीस ते पंचवीस मिनटं चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कशी दुप्पट अशी त्याची जाडी वाढलेली आहे. अधूनमधून झाकण काढून आपल्याला थोडंसं हलवायचं आहे सगळ्या बाजूनी व्यवस्थित बॉईल होण्यासाठी.
तर आपले अशा प्रकारे छान असे आपले रसगुल्ले तयार होतच आहेत. परत एक मी पाच मिनटं झाकण घालून उकळून घेणार आहे. आपण चेक करू तर छान मस्त आणि सॉफ्ट स्पंजी आपले रसगुल्ले ते तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याची साईजही खूप छान वाढलेली आहे. तर हे जे रसगुल्ले आहेत ते व्यवस्थित तयार झालेले की नाहीत ते आपल्याला चेक करायचे. तर आपण चेक कसं करणार आहोत, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला, थंड पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल पाणी असतं ते, आणि त्याच्यामध्ये एक रसगुल्ला टाकायचा आहे. आणि हा जर रसगुल्ला टाकल्यानंतर जर पाण्यामध्ये वर तरंगला नाही, खाली बसला, तर समजायचं की आपले रसगुल्ले तर परफेक्ट तयार झालेले आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल की माझे परफेक्ट असे रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या ट्रिक्स व टिप्स जे असतील ते फॉलो करा, तुमचेही रसगुल्ले खूप छान तयार होतील, सॉफ्ट व स्पंजी होतील. आपण गॅस बंद करणार आहोत आणि जवळजवळ याला सात ते आठ तास आपल्याला थंड करू द्यायचं आहे. आता सात ते आठ तासानंतर आपण चेक करू तर आपले स्पंजी सॉफ्ट रसगुल्ले तयार झालेले आहेत, खूप छान मस्त झालेले आहेत. तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अशा प्रकारे रसगुल्ले होतील आपले. फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर अशा प्रकारचा कलर होतो, खूप छान दिसतात. अगदी बेकरीमध्ये भेटतात तसे आपले इथं रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर यातीलच एक रसगुल्ला तुम्हाला मी हातामध्ये घेऊन दाखवते. आता जर प्रेस केला तर अशा प्रकारे त्यातून रस सगळा निघतो आणि परत आहे त्या पोझिशनमध्ये येतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.